नमस्कार सर्वांना. तर आज मस्तपैकी होणार आहे वरण. तर आता मी मसूरची डाळ आणि मुगाची डाळ ज्या कुकरच्या शिट्ट्या करून घेतल्या 2-3 मस्तपैकी आता. तर आता डाळ बघा आता आपली चांगली शिजली आता. तर ह्याच्यात मी आता मीठ आणि हळद आणि कढीपत्ता टाकला आहे. तर इकडे फोडणीसाठी मस्तपैकी लसूण आहे, गावठी लसूण आणि मिरची. तर पिकलेल्या मिरच्या सुद्धा असल्या तरी चालते त्या. तर आता मी वरण करते झटकीपट. तर आधी मी सगळं टाकून घेतलेलं आहे हळदी, आता त्याच्यामुळं आता काय टाकायची गरज नाही. तर आता तेल पण चांगलं आता आपलं तापलं या मस्तपैकी आता. तर इथं जिरं होतं बरंच आता आणून ठेवलेलं मी. आता चांगलं वायच हडकत ठेवलं उन्हाला आणि थोडंसं ठेवलं नाही तर वास निघून जातो त्यासाठी. तर आता निवडून पण घेतले ते मस्तपैकी आता जिरं. भरपूर असं जिरं टाकते आता, मिरची टाकून लसूण लसणाची फोडणी देते आता मस्तपैकी आता. तर मसूरची नुसती डाळीची जर रस्सा भाजी जर बनवली तर खूप छान अशी लागते मस्तपैकी. तर आता दोन्ही या डाळीपासून आता वरण आता बनवते आज झटकीपट आता. खूप छान आणि सोपं वरण आहे, अवघड नसतं करायला. तर गरम पाणी आता वतते, आता गरम पाणी ओतलं की मिळून येतं मग. तर गॅसवर आता पाणी पहिली तवली संपलेली होती, आता ववा टाकून आणि दुसरं पाणी आता तापवून घेतलंय पिण्यासाठी. तर असं पाणी संपलं की असं मी पाणी तापवून घेत असते मस्तपैकी पिण्यासाठी. तर ववा बघा किती भारी असं तरंगलाय आणि कलर पण येतो नंतर नंतर पाणी जसं गार होईल तसं. चला तर मग बाय बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.